महत्वाची बातमी. भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्यावरून शिवसेना ठाकरे गटाच्या महिला आघाडीने वणी शहरात तीव्र आंदोलन छेडत पाकिस्तानविरोधी संताप व्यक्त केला. शेकडो महिला एकवटल्या आणि "माझं कुंकू माझा देश, जय शहा हाय हाय" अशा जोरदार घोषणा देत संपूर्ण परिसर दणाणून सोडला. आमदार संजय देरकर यांच्या पत्नी तथा सन्मान स्त्री शक्ती फाउंडेशनच्या अध्यक्षा किरण देरकर यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. आज रविवारी वणी शहरात करण्यात आलेल्या आंदोलनात शिवसेनेच्या महिला पदाधिकारी व महिला कार्यकर्त्या प्रामुख्याने उपस्थित होत्या. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना 1020 कुंकवाच्या डब्या पाठवून आंदोलनकर्त्यांनी निषेध व्यक्त केला.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारसरणीला अनुसरून पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि सन्माननीय आमदार श्री संजय देरकर यांच्या मार्गदर्शनामध्ये या ठिकाणी पहलगाम या ठिकाणी निष्पाप लोकांचे काही बळी घेण्यात आलेले होते आणि त्या ठिकाणी आमच्या 26 महिला भगिनींच्या कपाळचं कुंकू पुसलं गेलं, त्या विधवा झाल्या आणि रक्तरंजित होळी काश्मीरमध्ये खेळण्यात आली. इकडे देशप्रेम दाखवायचं आणि खून और पाणी साथ में नहीं बहेंगे असं म्हणायचं आणि एकीकडे आज त्याच पाकिस्तानसोबत क्रिकेट मॅच खेळल्या जात आहे, हे अतिशय दुर्दैवी आहे. अजून आमच्या महिला भगिनींच्या डोळ्यातलं पाणी आटलं नाही, त्यांच्या कपाला कुंकू लागलेलं नाही. अशा वेळेस केंद्र सरकार त्यांच्या भावनांशी जी क्रूर थट्टा करीत आहे आणि या क्रिकेटच्या माध्यमातून पाकिस्तानला आर्थिक बळ दिलं जात आहे आणि ही आर्थिक ताकद पाकिस्तान काही दिवसांनी दहशतवाद्याला देईल आणि तेच दहशतवादी परत आपल्या देशावर हल्ला करून आमच्या महिला भगिनींच्या कपाळाचं कुंकू उद्ध्वस्त करेल, आमचे जवान त्यात मारले जातील, हे अतिशय निंदनीय आहे. म्हणून केंद्र सरकारचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी सर्व महिला भगिनी एकत्र येऊन आंदोलन केलेलं आहे की भविष्यामध्ये जर सरकारने आमच्या महिला भगिनींच्या भावनाचा आदर केला नाही तर लाडकी बहीण योजना येऊ द्या आणखी नाहीतर कुठली योजना येऊ द्या, पुढच्या भविष्यामध्ये महिला भगिनी त्या सरकारला त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. महिला आघाडीच्या वतीने आज हे आंदोलन होतं आणि या आंदोलनाच्या निमित्ताने आम्ही आमच्या सगळ्या महिला भगिनीच्या एक सिंदूरची डबी, सिंदूर ऑपरेशनमध्ये जे काही फसवणूक मोदी सरकारने केली म्हणून आमच्या या विधवा महिलांच्या सन्मानासाठी आम्ही एक सिंदूरची डबी एका मोठ्या बॉक्समध्ये टाकून तो बॉक्स पॅक करून स्पीड पोस्टने माननीय पंतप्रधान यांना पाठवणार.
कुणाचा?